छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड तालुक्यातील आज झालेल्या ढगफुटी सदृश्य परिस्थितीची पाहणी करताना आमदार चंद्रकांत पाटील आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांच्या बांधावर दाखल झालेत. आमदार चंद्रकांत पाटील यांनी शेतकऱ्यांना सरसकट अनुदान मिळावे, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन पाहणी केली आहे. बोदवड तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालंय हे बघून शेतकऱ्यांचे प्रश्न सरकार दरबारी मांडून शेतकरी मायबाप यांचे रात्री झालेले आमदार साहेब यांनी शेतकऱ्यांना सांगितलंय, आपलं फार्मर I D आणि केवायसी करून घ्या अशी विनंती शेतकरी बांधवांना करण्यात आली आहे. आमदारांनी सांगितलंय की आम्ही या शेतकऱ्यांचं नुकसान पाहून आमदार साहेब, मुख्यमंत्री महोदय यांच्याशी संवाद साधलाय. प्रांत अधिकारी, तहसीलदार साहेब, आमदार साहेब आणि प्रांत साहेब यांनी कलेक्टर साहेबांना नुकसान परिस्थितीबद्दल माहिती दिली आहे. असं आमदार महोदयांनी शेतकऱ्यांच्या बांधावर शेतकऱ्यांच्या हितासाठी सरसकट अनुदान मिळावं. बोदवड तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास, केळी, मका, सोयाबीन, कापूस इत्यादी पिकांचं नुकसान झालं असून संपूर्ण बोदवड तालुक्याला मदत जाहीर करावी असं प्रशासकीय अधिकाऱ्यांना संपूर्ण ढगफुटी सदृश परिस्थिती झाल्यामुळे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले. तर बोदवड तालुक्यातील येवती, जामठी, ढोणखेडा, लोणवाडी शिवारामध्ये सकाळच्या तीन वाजेपासून अवकाळी ढगफुटी सदृश पाऊस झालाय. त्यामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. गावातील घरांमध्ये पुराचं पाणी शिरलंय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तर नाल्यांवरच्या घरांचा संपर्क तुटल्याचं पाहायला मिळालंय. शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील मका पिकाला सुद्धा फटका बसलाय. तर शेतकऱ्यांचा केळी, मका, कापूस, सोयाबीन बळीराजाचा अवकाळी पावसामुळे नुकसान झालंय. शेतकरी काबाड कष्ट करून आपल्या शेताची मशागत करत असतो. जर अशी आपत्ती आली तर त्याच्यावर पहिले असलेले कर्ज तेच फेडता फेडता त्याला नाकेनऊ येतात. काही शेतकऱ्यांची मका कणसे पुरात वाहून गेले. हे दृश्य आमदार चंद्रकांत पाटील आणि शासकीय अधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी केली. आमदार चंद्रकांत पाटील यांच्या समवेत प्रांत अधिकारी जितेंद्र पाटील साहेब, तहसीलदार अनिल पुरे, मंडळ अधिकारी, तलाठी, शासकीय अधिकारी यांना सरसकट पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले. अतिवृष्टी झालेल्या भागाचा आढावा घेतलाय. तर बोदवड तालुक्यामध्ये ढगफुटी झालेल्या भागामध्ये जामठी, येवती, लोणवाडी, डोणखेडा, शेवगाव रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे येवती येथील विनोद शिंदे यांच्या शेतातील केळी भुईसपाट झालेली दिसून आली आहे. लोणवाडी, जामठी येथील शेतकरी यांच्या शेतातील मक्याचे कणसे अक्षरशः पाण्यात वाहताना दिसून आलेत. शेतकरी ज्ञानेश्वर पाटील, शेख हसन शेख, आरिफ खाटीक, लकीचंद तेली, जगन मानकर मका ठिबक अक्षरशः वाहून गेले. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीसाठी आमदार चंद्रकांत पाटील यांनी शासकीय यंत्रणासहित बोदवड तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना आश्वासन दिले.
कालच्या दिवशी रात्री उशिराने ढगफुटी सदृश अवकाळी पावसाने खूप मोठ्या प्रमाणात हे बोदवड भागामध्ये नुकसान केलं. बोदवडच्या प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान आहे. आपण बघताय की पूर्ण हातातोंडाशी आलेला घास म्हणजे पूर्ण पिकलेली केळी आज कापणीवर आलेली केळी पूर्ण पूर्ण झोपली आहे. आणि सगळ्या शेतामध्ये आहे, एखाद्या नाही आहे. मका वाहून गेलेला आहे, केळीची परिस्थिती अशी आहे, शेती खरडून गेलेली आहे, नाल्याच्या लगतची शेती जी आहे त्यातलं सिंचना सगळं साहित्य वाहून गेलेलं आहे. मोठं नुकसान शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे. त्याच्यामुळे आज प्रांत साहेब आहे, तहसीलदार साहेब आहे आणि सगळी तहसीलची यंत्रणा आहे, ग्रामविकासची यंत्रणा आहे, सगळी यंत्रणा आज सरकारच्या माध्यमातून माननीय पालकमंत्री आणि माननीय कलेक्टर महोदयाने ते आज रन केल्यामुळे आज त्याचा तात्काळ पंचनामा येऊन त्या लोकांना कशा पद्धतीने नुकसान भरपाई देता येईल तो एक प्रयत्न आमचा आहे. आणि प्रत्येक बांधावर जाऊन तिथल्या नुकसानाचा एक अंदाज घेऊन खऱ्या अर्थाने सरसकट करावं अशी विनंती आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना केलेली आहे. आणि मला असं वाटतं की या शेतकऱ्यांना जेवढं मदत केली तेवढी कमी आहे. सरकारच्या माध्यमातून काही ना काही मदत तरी त्या लोकांना होईल. आणि आज त्यांचं जी दिवाळी दसऱ्याचा आणि हंगाम आलेला तोंड हाताशी तोंडाशी त्याचं नुकसान झालं, त्याच्यामुळे सरकार पाठीशी त्यांच्या गंभीर उभं राहील याच्याबद्दल शंका नाही. म्हणून आज आम्ही बांधावर येऊन त्यांच्या नुकसानीचे खऱ्या अर्थाने आज पाहणी करतोय.
एकंदरीत यांचे नुकसान तरी किती झालेलं असेल असं आपल्याला अंदाजे सांगता येईल का?
ते तर आता पंचनामे झाल्यावरच आपल्याला त्याचा अंदाज येईल. पण आता आम्ही सांगितलं की सरसकट पंचनामे करा, त्या पिकानुसार तुम्ही बघत असाल की आता हे हा जो घड आहे पूर्ण कापणीला आलेला घड होता, केळीचा हा जो फळ आहे कापणीला आलेलं होतं, अशाच पद्धतीने मकाही वाहून गेला आहे. नुसती जमीन वाहून गेली, खरडून गेलेली आहे, जमिनीचं सिंचनाचं साहित्य वाहून गेलं, असं करोडो रुपयाचं नुकसान आहे. ते काय आता अंदाज करता येणार नाही, पण प्रत्यक्षामध्ये पंचनामे झाल्यावर शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे की आपलं जिओ टॅगिंग बाकी आहे, काही लोकांचं फार्मर I D बाकी आहे, काही लोकांना ई ई के वाय सी केलेलं नाही आहे, तर ते करून घ्या, म्हणजे तात्काळ पैसे देता येतील आपल्याला. आणि जे चार लोकांचं जर खात्यामध्ये नाव असतील तर एकाची संमती द्या, म्हणजे आपल्याला त्या एकाच्या नावाने पैसे टाकता येतील, नाही तर पाच पाच लोकांचे नाव आपल्या खात्यामध्ये असतात. एवढा माझी एक विनंती अशी की शेतकऱ्यांवर आज ही संकट आलं आहे, सरकार तुमच्या पाठीशी आहे, आम्ही सगळे सगळे यंत्रणा तुमच्यासोबत, आता तुमच्यासमोर आमदार आहे, प्रांत साहेब आहे, तहसीलदार साहेब आहे, पूर्ण यंत्रणा तलाठी वगैरे सगळे मंडळी आहे आणि ती तात्काळ आपल्या वार फुटिंगवर या सगळ्यात जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात पंचनामे करण्याचा प्रयत्न करते आहे. पण पंचनामे सरसकट करावे असा आग्रह माझाही आहे, प्रांत साहेबांचाही आहे, तेही कलेक्टर साहेबांशी बोलले, आता कलेक्टर साहेबांनी मान्यता दिली आहे, पालकमंत्री महोदय सरकारशी बोलले, माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी बोलले. तर मला असं वाटतं की आता आपल्याला मदत मिळण्यासाठी या दृष्टीने आपण प्रयत्न करतो आहे. प्रत्येकाच्या बांधावर जाणं शक्य होणार नाही, पण आता आपण सरसकट करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. म्हणून खऱ्या अर्थाने सगळ्याच शेतकरी बांधवांना त्यांच्या मनात कोणत्या शंका कुशंका राहू नये याच्यासाठी आज खास आम्ही आलो आहे. नाही तर आम्ही एखाद्या ठिकाणी पाहतो काही लोकांना वाटतं एवढंच होईल, तसं नाही आहे. सगळी शेतीचं आपण सरसकट नुकसान कसं ते त्यावर दाखवता येईल किंवा ते आहे झालेलं आहे त्याचा त्यांना फायदा कसा होईल हा प्रयत्न आपण करतोय. मध्ये नाव असतील तर एकाची संमती द्या, म्हणजे आपल्याला त्या एकाच्या नावाने पैसे टाकता येतील, नाही तर पाच पाच लोकांचे नाव आपल्या खात्यामध्ये असतात. एवढा माझी एक विनंती अशी की शेतकऱ्यांवर आज ही संकट आलं आहे, सरकार तुमच्या पाठीशी आहे, आम्ही सगळे सगळे यंत्रणा तुमच्यासोबत, आता तुमच्यासमोर आमदार आहे, प्रांत साहेब आहे, तहसीलदार साहेब आहे, पूर्ण यंत्रणा तलाठी वगैरे सगळे मंडळी आहे आणि ती तात्काळ आपल्या वार फुटिंगवर हे सगळ्यात जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात पंचनामे करण्याचा प्रयत्न करते आहे. पण पंचनामे सरसकट करावे असा आग्रह माझाही आहे, प्रांत साहेबांचाही आहे. तेही कलेक्टर साहेबांशी बोलले, आता कलेक्टर साहेबांनी मान्यता दिली आहे. पालकमंत्री महोदय सरकारशी बोलले, माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी बोलले. तर मला असं वाटतं की आता आपल्याला मदत मिळण्यासाठी या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. प्रत्येकाच्या बांधावर जाणं शक्य होणार नाही, पण आता आपण सरसकट करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. म्हणून खऱ्या अर्थाने सगळ्याच शेतकरी बांधवांना त्यांच्या मनात कोणत्या शंका कुशंका राहू नये याच्यासाठी आज खास आम्ही आलो आहे. नाही तर आम्ही एखाद्या ठिकाणी पाहतो, काही लोकांना वाटतं एवढंच होईल, तसं नाही आहे. सगळे शेतीचं आपण सरसकट नुकसान कसं ते ते आपण दाखवता येईल किंवा ते आहे झालेलं आहे त्याचा त्याला फायदा कसा होईल हा प्रयत्न आपण करतोय.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.